बघा, अशी अशी खायची. दुसरी दाखव, दुसरी दाखव. हा, हे बघा, हा बघा, जितू खातोय. हे बघा. आ ना टे ना चव ना ढव, नाही गोड ना आंबट, नाही तुरट नाही तिखट, पण नुसता तुटून पडतात. हे पावसाळ्या सरायच्या वेळेला खायला मिळतात फक्त आपल्या कोकणामध्ये.
नवरात्री.
नवरात्रीमध्ये.
नवरात्री स्पेशल.
हां, आता नवरात्रीमध्ये ह्या वर्षी वाटत नाही भेटत का, भेटतील खायला?
खायला भेटेल.
भेटतील.
आता किती, 2 तारखेला आहे ना चालू होईल.
हां, भेटतील. नवरात्री स्पेशल मेनू.
मेनू.
त्या दिवशी ना सर्वांना लाभ भेटेल.
हां, फुकट आहे. हे बघा, मस्त मीठ मसाला लावून काकडी. ही मजाच वेगळी असते जंगलामध्ये अशी काकडी गावठी खाण्याची, कवळी कवळी काकडी. हे बघा, मस्त मीठ मसाला घेऊन आलो आहे इकडे आणि आता काकडी एक एक खातायत. वा वा,
गावठी काकडी.
गावठी ना, लांबलचक. नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद आपलं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पण आपण आज जातोय, संध्याकाळची वेळ आहे आणि आपण माझ्या मागे बघाल तुम्ही, इकडे बाईकवरती जितू दिसतोय, संदीपदा आहे आणि मिथुनदा आहे आणि इकडे दादा आहे. आपण जातोय कारिवणा रोडला, बोरणावरती जाणार आहोत. कशासाठी? तर आपण जाणार आहोत आणखी एक रानमेवा आणण्यासाठी. हे बघा कोयती, ही कोयती आपण घेऊन जातोय खेकडी किंवा घोटले फोडण्यासाठी नाही, तर आपण जातोय असा रानमेवा आणण्यासाठी जातोय ज्याला टेस्ट देखील नसते, फक्त टाइमपास म्हणून खाल्लं जातं. जे कोकणी बांधव आहेत त्यांना लक्षात आलं असेल मी काय म्हणतोय ते, कशाबद्दल म्हणतोय. तर हा विषय चाललाय आपल्या चिचण्याबद्दल. चिंचण्या झाल्यात जंगलामध्ये, तयार झाल्यात, चांगल्या पद्धतीने तयार झाल्यात, तर त्या आणण्यासाठी जातोय. चिचणी असा एक फळ म्हणायचं काय म्हणायचं तुम्ही नक्की मला सांगा, काय किंवा मग शेंग असे लांबलच थोडी बोटा एवढे असते आणि त्याच्यामध्ये बारीक बारीक हिरवे दाणे असतात. खाण्यासाठी चव अशी काही असते, मला तर काय जाणवली ना अजूनपर्यंत.
नाही गोड लागत नाही, पोट भरत.
नाही गोड लागत ना आंबट लागत ना खारट लागत ना तिखट लागत, पण टाइमपास म्हणून खायची. एका आपण जातोय, ज्यांना कोणाला मुंबई ठिकाणी काही लोक कायमस्वरूपी वास्तव्याला आहेत त्यांना ह्या गोष्टी माहिती नसतील, त्यांच्यासाठी आपण हा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत नक्की चिचणी काय असते. तर जाऊया आपण आता तिथे. आपण बोरणावरती पोहोचलोय, मी दाखवतो इथून काही जो निसर्ग परिसर आहे तो देखील दाखवणार आहोत. हा बघा गावचा स्विमिंग पूल, याच्यामध्ये या कधी पोहायला वेळ असेल तेव्हा.
ही मजा ना वेगळीच असते. ज्या वेळेला दोन्ही साईडला गवत आणि हिरवळच हिरवळ आणि त्याच्यामधून आपण बाईकवर ज्या वेळेला प्रवास करतो तर हा फक्त याचा आनंद फक्त आपल्याला कोकणातच घ्यायला मिळेल आणि ही मजा फक्त कोकणातच असते. चिचण्या म्हणतात आमच्याकडे, कोकणी शब्द चिचण्या, आणि जर त्याला जर तुम्ही सुसंस्कृत शब्द वापरायचा असेल तर चिंचणी. तर आपण चाललोय. हे बघा आपण बोरणावरती आहोत. हे बघा पाठीमागून जितू आहे, मिथुन आहे, दादा आहे, संदीप आहे. अंधार आता म्हणजे सूर्यास्त होतोय, बघाल तुम्ही. आणि ही मातीची जागा असल्यामुळे इकडे जास्त चिंचण्या असतात, त्याच्यामुळे आपण इकडे आलोय. चिखल आहे त्याच्यामुळे सावकाश सावकाश जावं लागेल. आता कसं आहे, सराई चालू आहे ना, तर त्याच्यामुळे भीती ही देखील आहे, गवत आहे, कुठे डुक्कर वगैरे बाहेर पडायचा. बघाल फायनली पोहोचलो. ह्या बघा परिसर आजूबाजूचा, किती मस्त असं वातावरण आहे. आणि हा बघा, मी मगाशी देखील म्हणालो तो हा आहे पॉइंट. इथून हरिहरेश्वरचा जो पट्टा आहे तो पूर्ण तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा किती मस्त असं वातावरण, सूर्यास्त होतोय. आपण जाऊया थोडा पुढे गवतामधून, बघूया, दाखवण्याचा प्रयत्न करूया. आपण तिकडे मोहितेवाडीच्या डोंगरामध्ये गेलो की हा व्ह्यू बघायला मिळतो, पण आता आपण कारिवना रोडला आहोत आणि हा इथून देखील अथांग पसरला समुद्र आपल्याला बघायला मिळतोय. हे बघा, एक नाव दिसते, होडी दिसते छोटीशी, जे मच्छीमार आपले बहुतेक बागमांडले ते असावेत. हे बघा, आणि तो बघा परिसर, हा बघा हा हरिहरेश्वर पट्टा दिसतोय. किती सुंदर असं वातावरण, सूर्यास्त होतोय. बघा, किती मस्त असं वातावरण. बघा, नुसतंच आपल्याला फक्त हे हरिहरेश्वर पट्टा नाही दिसत आहे, तर रत्नागिरी म्हणजे आपण ज्या आता उभ्या अशा ठिकाणी आहोत जिथे हा रायगडचा शेवटचा टोक म्हणता येईल आणि जो समोर दिसतोय तुम्हाला डोंगर तो आहे आपला रत्नागिरी. आणि ही रत्नागिरी आणि रायगडमधली जी खाडी तुम्हाला दिसते ती आहे सावित्री नदी. आणि इथून पुढे गेल्यानंतर ते तुम्हाला टोक दिसतोय, तर तिथे आपल्या सावित्री नदी संपते आणि पुढे अरबी समुद्राची सुरुवात होते, म्हणजेच तो आहे त्याची सावित्री नदीची सांगता होते. तो टोक तिथे आहे हरिहरेश्वर ठिकाणी आणि पुढे अरबी समुद्र जो चालू होतो तो पुढपर्यंत.
अशा जंगलामध्ये मोठ्या मोठ्या गवतामध्ये चिंचण्या मिळतात. हे बघा, संदीपदांनी काढल्यात. हे बघा, अशी झाडं असतात. पिटळल्या चिचण्या, पिटळल्यात चांगल्या पद्धतीने. हे बघ, बघू शकता तुम्ही. हे बघा, मस्त अशा झाल्यात. हा, चिचण्या पिवळ्या झाल्यात. हे बघा.
हो, संध्याकाळी पैसे मागताय का?
खातच काय त्यातल्या त्यात. किती पाणी असेल याच्यात?
उडी मारून बघ. उडी मारल्याशिवाय समजेल.
हा. संदीप दा, टाक उडी.
तू उडी मार, वाचव वाचव तर आम्ही पाटणा उड्या मारू.
आणखीन फुल सर्व चौघजण डुबवलं गेलं पाणी.
उद्या उद्या येईल.
येणार नाही, इथं काळ्या पडल्या रे.
इथे हे झाल्यात.
काळ्या पडल्या.
हम्म? इथे पाहिजे तशा चिचण्या नाही आहेत. पुढे जाऊया आपण. चांगली पिटाळलेली चिचणी खाऊया जाऊन पुढे. अशी आहे. तो कुठे गेला? चांगले आहेत. अबा, हे पण पिटाळले चांगले. हे बघ, किती मस्त असे पिटाळलेले आहेत. आपण काय कोयती आणले नाही, त्याच्यामुळं असाच खायचा.
कुठं आहे तिथं?
ह्याला कुठे दिसल्या?
आहेत ना तिथं बघ.
मिथून बऱ्याच आणला झाल्या.
तुझा पोटा झाला पूर्ण? पोटा झाला पूर्ण तुझा? चांगल्या चांगल्या काढल्या. शोधून शोधून झालं. त्या मला इथं बोलवली हो.
आम्ही ना बोलवले.
इथं उलट चांगल्या होत्या पिटाळलेल्या.
संदीप
भुवन बघ हे का माझ्यावर.
तुझ्या का बाबा, तू बघून काढतोय.
मी शोधून शोधून काढतो.
दाखव हे दादा, दाखव इकडे. बा.
बघा कशा.
बघा, दाखव दाखव. ह्या बघा, अरे भारीच काढल्यास, पिट्टा आलेल्या एकदम. हे काय एक्सपिरियन्स आहे ना, रानाचे रानकरी ते भारी काढल्यास.
मी असं असं इकडून
गवत जाम मोठा आला रे.
लोकांना फटवतात भारी रे.
खिशात कशा राहतील एवढ्या?
घरी तरी घाण होतं ना रे.
खिशात कशा राहतील?
का नाही.
नाही, पहिला पण पिशवी आणली असती मग. बाकी लोकांकडे आहे का पिशवी?
नाही.
सगळ्या कुठची?
सगळ्या खुर्ची मदत करायला इथे.
पिशवी भेटली.
सगळ्या खुर्ची.
पिशुंबा भेटुंबा.
हे बघा, इकडे सगळ्या खुट्टा आहेत, तोडून नेत आहेत.
हे
म्हणजे घरी पण कचरा होणार नाही म्हणून इथल्या इथेच काढून घेऊन जातात.
खुटतात म्हणजे ही मजा असते खुटायची एक प्रकारे.
खुटायची मजा असते, वेगळीच मजा.
हा
कुटायची मजा असते.
हा, मग त्या खिशामध्ये भरून न्यायच्या.
हा, आणि एक एक उडवीत खायची.
चांगल्या चांगल्या असतात त्या काढून घ्यायच्या आणि बाकीच्या मग खिशात टाकून द्यायच्या.
हा हा. आता ते काय ना, आता त्याची एक मंडई चालू होणार आहे विकायसाठी.
चिचणी.
की चिचण्याची मंडई.
हा, लाभार्थ्याला सांगा. अरे
हा बघा, जितू भारा भारा बांधून घेऊन आलाय.
अरे, म्हणजे लाभार्थ्याला सांगा या योजनेचा लाभ घ्या म्हणून.
चिचण्या चालू झाल्यात, मंडईमध्ये विकायला बसा आता.
हा, याच्यामध्ये अटी शर्ती काही नाही, हे ओपन मध्ये
हा
चला.
आम्ही
हा बघ,
कुठीत नाही.
खुट्टा.
खुट्टा आहेत.
कुठे घरी खायचं असेल. अशा घोड्या अशा घाण करायला.
हा.
थोडं कुठे कोण बसेल.
कोयतीनं त्यांनी मी नाही काढला,
खायचं फक्त.
आपण खाणार फक्त.
आधार मस्त द्यायचे ना. चला. अरे खुटून घे, चला. काय घरी काय आता जाऊन करणार आहे? कालो बोल.
हे काळो काळो कसे?
मी पिटाळले पिटाळलेच काढतो.
पिटून पिटून
बघा अंधार होतोय ना, त्याच्यामुळे आता सूर्य ढगा डोंगराच्या पाठीमागे गेलाय, त्याच्यामुळे
बघू बघू लाईट पाहिजे असते.
चला कॅटरस.
सगळं स्पष्ट दिसतोय समोरचं. बघा किती मस्त असं वातावरण नाही बघा, पक्ष्यांची किलबिलाट ऐकायला येते संध्याकाळच्या वेळेला. आणि आमच्या चिचण्या देखील काढून झाल्या. आता आम्ही घरी जाण्यासाठी निघतोय.
हे बघ अशी पाहिजे. चांगल्या चांगल्या काढायच्या चांगल्या.
व्हिडिओ काय आपला मोठा झाला नाही, छोटासाच झालाय.
कशा
आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
अशा लांब चिकण्या नाही काढायच्या, अशा मोठ्या काढायच्या, मोठ्या चांगल्या.
जर चॅनलवरती नवीन असाल तर लगेच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्या अशाच पुढच्या येणाऱ्या व्हिडिओ असतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मित्रांनो निघूया.
हे बघा अशी खायची.
दाखव कशी खायची, थांब दादा. हे बघा अशी अशी खायची. दुसरी दाखव, दुसरी दाखव.
काय
हां हे बघा, हा बघा जितू खातोय. हे बघा, ना ते ना चव ना ढव, नाही गोड ना आंबट, नाही तुरट नाही तिखट, पण नुसता तुटून पडतात. हे पावसाळ्या सराईच्या वेळेला खायला मिळतात फक्त आपल्या कोकणामध्ये,
नवरात्री, नवरात्री स्पेशल
नवरात्रीमध्ये. हां आता नवरात्रीमध्ये ह्या वर्षी वाटत नाही भेटत का, भेटतील खायला, भेटतील,
खायला भेटेल. आता किती 2 तारखेला आहे ना चालू
हां भेटतील. नवरात्री स्पेशल मेनू.
मेनू.
काय टेन्शन नाही, सर्वांना लाभ भेटेल.
हां फुकट आहे, फक्त रानामध्ये फिरायचा आणि जमा भारा बांधून घेऊन यायचा.
गावी यायला लागतं त्यासाठी.
आणि हे गावी मुंबईला नाही भेटणार, या गावाला या खायचे असतील तर. तर मित्रांनो हे बघा आता चिचण्या घेऊन आपण सगळे आता निघतो इथून. आता इथून जाणार आहोत संदीप दादाच्या, संदीप पेंढारी म्हणजे संदीप दादा त्याच्या इथे नाचणीमध्ये जाणार आहोत.
काकडीच्या लागवडी,
मला पण आयडिया ना नक्की नक्की नाचणीत जायचं आहे की काजूमध्ये.
काकड्याची लागवड.
तर तिथे त्यांनी काकडी लावली आहे, तर काकड्या झाल्यात बऱ्याचशा, गणपतीमध्ये खाल्ल्या, पण आता परत एकदा आपण खाण्यासाठी जाणार आहोत तिथे. तर चला जाऊया आपण, बघत राहा व्हिडिओ, अजिबात स्किप करू नका. चला जाऊया. तर मित्रांनो आता आपण जातोय काकडे आणण्यासाठी. संध्याकाळ झालाय, अंधार होतोय. थोडा वेळ जर 10-15 मिनिटं जर थांबलो अजून तर अंधार होईल. संदीपदा, मिथुनदा आणि जितू पुढे गेलाय, आम्ही दोघे मागे थांबलोय, कारण घरी जाऊन परत एकदा घरी गेलो होतो मीठ आणि मसाला आणण्यासाठी. आता आणलाय आणि जातोय. आता मगाशी आपण गेलो होतो खालचा करणा रोडला, आता वरच्या करणा रोडला जातोय, जिथे त्याची नाचणी आहे. काजूची झाडं लावले, त्याच्यामध्येच त्याने काकडी लावले. हे बघा इथून देखील समुद्राचा जो नजारा आहे तो बघायला मिळतोय, सुंदर असं दृश्य.
आमच्या आधी काढल्यात.
हे आम्हाला पण दे ना एक.
ठीक आहे.
ना.
हे बघा मस्त गावठी काकडी मोठी.
तुम्हाला घेऊन जा.
आणि मग खायला.
ही
आणि हे बघ,
ठीक आहे,
खायची घरी येते याला देतो.
हे बघा मस्त काकड्या.
एवढीच आहेत.
दोनच होत्या, अरे नेल्या सर्व काढून.
बघ कोयते पाण्यात बुवा, कोयते पाण्यात
बी पाहिजे रे ह्याच्यातला.
याचा नाही बी घेत.
हा कुठून आणलेला? नाही ह्याचा
कवळा
हे का थोडा बिव
नाही.
येतो.
निघणारच आहे.
नाही नाही,
तू काकडी भारी कापतोय एकदम.
7 वाजता
चिक काढतोयस.
शिक काढतोय.
हे बघा असा चिक काढला जातो सुरुवातीला काकडीचा.
धुतलीस काय काकडी धुतलीस क्या यार?
काकडी ना काकडी काय ती धव्याने धुवून जाते,
म्हणून काय झाला,
हवेने धुरलेली आहे.
धव्याने धुतलेली जाते ती. पाऊस किती पडलाय
पाऊस किती पडला तिच्यावर.
म्हणून काय झाला रे, आपला काम आहे.
कर्तव्य आहे आपला.
माणूस आहो आपण यार.
चिचण्यांच्या दम नाही बुवा.
नाही रे, वाय गेलाय.
वाया गेला चिचण्यांवर.
हात कापल की काय माझा
सांभाळून बाबा सांभाळून,
एकुलता एक आहेस आमचा.
मध्ये कर ना तिला.
बरोबर कापलं. मोठी फक मला पाहिजे ना.
कोणतं
आधी काप नंतर हे कर, नाही तर पुरणार नाही.
<laughs> नाही तर कमी व्हायची.
तुझाच नाही भेटणार.
आम्ही खाऊ.
काय रे आवाज येतो?
गाडी येते वाटतं त्यांच्या. होतील 5, ह्याच्या 2 होतील.
चला,
जबरदस्त मोठी आहे रे.
अशाच पाहिजे काकड्या.
कशा पाहिजे लांबडे रे,
हे बघा मस्त मीठ मसाला लावून काकडी ही मजाच वेगळी असते जंगलामध्ये. अशी काकडी गावठी खाण्याची कवळी कवळी काकडी. हे बघा मस्त मीठ मसाला घेऊन आलो इकडे आणि आता काकडी एक एक खातायत. वा वा,
गावठी काकडी.
गावठी ना लांबलचक कवळी कुरकुरीत करकरीत. चला आपण पण खाऊया.
कुकरी मीठ नाही टाकला
आहे ना मीठ.
नुसता मसालाच लागतो.
मग
मीठ टाकला.
काय बुवा हे
आम्ही काकडी खातोय आणि आमच्या एक फंटर आमच्यात नाही आहेत. नाही आहेत म्हणजे घरी आहेत, shrivardhan ला गेलेत ते.
अर्धे दोनच होत्या.
सचिन भाऊ गायकवाड इथे नाही आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही एक काकडी ठेवली आहे.
सगळं लागलं इथं, इथं सगळं
खाली जायला
नाही हा बघ इथं, हे बघ, दिसत.
एकीत पोट नाही भरला.
बघ तसा अवघड चालली परत.
इथे बसू ना.
फुलं पण लावल्यात.
कुठं बघितली होतीस?
अरे खाणं आनंद नाही.
हाय.
मला वाटतं.
पिकला.
कुठं आहेत? अरे कुठं आहेत?
14 सांगतोय तो.
चल चल.
हे बघा, शोधतायत काकडी, काय भेटत नाहीत. बघूया. एक खाऊन झाले, पोट काय भरलाय ना, म्हणून दुसरी बघायला आलोय. नाही रे. हं? नाही, पाण कुठं आहे? हा, भेटली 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 भेटली. कुठे रे?
हे बघ.
हा हा, मस्त मोठी आहे, मोठी आहे. काढ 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 काढ.
कुठं?
हे बघा, मस्त भेटले.
हिरवी हिरवी गार.
बोकाड.
आज तुझी बारी आहे.
हो हो, मस्त मोठी आहे. हे बघा, चला बस झाली आपल्याला. आता काकडीला गिराईक पण वाढलेत. आज चौघे पाच जण होतो आम्ही काहीतरी, पाच जण. आता आशिष पण आलाय.
नाही रे नाही. आता लावून दे.
बघा, आता दोन मेंबर वाढलेत आमचे काकडी खायला. आशिष भाऊ आलेत आणि आपला दुसरा वडापाव आलाय.
पाणी काय?
अरे हे पण आलेत.
पण का?
हे ठेव ठेव.
कोणा ते उठवलं त्यांनी.
हा, हे बघा, कोणाची तरी खाट आहे, कोणाची तरी चोरलं नाही.
बनवलं नाही.
आम्ही कामावर आलो डायरेक्ट.
ते बरोबर तिथं कोणाचे लावलेले असेल मंदा
हा, मग
हा, कामावर आलो.
बिंदाची उठवलं.
कामावर कुणाच्या इथे गेलास कामाला सांग.
आमच्या मावशीच्या इथे.
हा, मग मावशीच्या इथल्या काकड्या गायब झाल्या आज. बघा, व्हिडिओ बघत असाल तर बघून घ्या, तुमच्या काकड्या जर चोरला गेला तर आशिषला धरा.
आमचा एक मेंबर नाही आहे.
आमचे एक मेंबर ना आले, सचिन भाऊ गायकवाड.
आता उद्या आता तर
ते मेन कारागीर आहेत ते.
हा, मेन.
झाली बघ.
गॅमलर.
बघा, जितू कापतोय परत एकदा.
मी तर बोलतो आता करू ना, ते वरती आहे इकडं.
तर चला मित्रांनो, आपण आता काकडी वगैरे खाणार आहोत.
घरी बनवायचा, घरून बनवून न्यायचं फक्त.
हे बघा आशिष आहे इकडे आणि घरी जाणार आहोत. तर चला भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा.
तुला मोठी पाहिजे.
तोपर्यंत चला टाटा बाय बाय, काळजी घ्या.
कोणाचे?